हा हा हा, टाळ वाजवा.
सज्जना हो, या महाराष्ट्राचा ज्वलंत इतिहास आज आपल्या सोनतमध्ये घेऊन आलाय. यसाजी कंक, बहिर्जी नाईक, हंबीरराव मोहिते, एक एक माणूस राजांनी सोबत घेतला आणि मग उभा राहिला महाराष्ट्र. असा महाराष्ट्र दिसतो, असाच महाराष्ट्र 12व्या शतकात. 12वं शतक महाराष्ट्रासाठी महत्वाचं शतक आहे. चला, शेवटाला आलंय कीर्तन. 12वं शतक हे महाराष्ट्रासाठी महत्वाचं शतक. या 12व्या शतकात विश्वमाऊली ज्ञानोबाराय मराठी भाषेचा गौरव करतायत. माझा मराठाची बोल कौतुके पै अमृता तेही पैंदा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळविन, या मराठाची नगरी आणि ब्रह्मविद्येचा सुकाळू करी. आता थोडा ट्रबल ठेवा. या 12व्या शतकात पाना फुलांना बहर आलेला आहे. सनई चौघडे वाजत चाललेले आहेत. भगव्याचा रंग गडद दिसतोय आणि सह्याद्री दिल्लीच्या तख्ताकडे ताट मानेनं पाहतोय. आणि याच 12व्या शतकात घरासमोर तुळशी वृंदावन सजलेलं आहे. पण याच 12व्या शतकात नंतर महाराष्ट्राला कुणाची तरी नजर लागली आणि 8000 इस्लामिक सत्तांनी महाराष्ट्रावर आक्रमण केलं. दिन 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 करत अल्लाउद्दीन खिलजी धावत आला. 8000 इस्लामिक सत्ता आणि यांचा मोरख्या अल्लाउद्दीन खिलजी दिन दिन करत या ठिकाणी महाराष्ट्रावर धावत आला. महाराष्ट्र उद्ध्वस्त झाला. आया बहिणींची इज्जत लुटल्या गेली आणि मग कोण रोकल हे वादळ? आया बहिणींची इज्जत लुटल्या गेली, भगव्याचा रंग अंधुक झाला आहे. मंदिरातले देव उद्ध्वस्त झाले, मंदिरं उद्ध्वस्त झाली आणि हिंदू धर्म धोक्यात आला. आणि मग कोण रोकल हे वादळ? हे वादळ रोकायला आता एका वादळाची गरज, आणि नुसत्या वादळाची नाही, भगव्या वादळाची गरज होती. जसा रावणाला मारण्यासाठी प्रभू रामचंद्र आले, प्रभू राम म्हणजे हिंदुत्वाची आस्था बर का. जसं कंसाला मारण्यासाठी श्रीकृष्ण भगवान परमात्मा आले, गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेखा, बाळ कृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन. सगळीकडे हाहाकार माजलेला आहे. आया बहिणींची इज्जत तुटल्या चाललेली आहे. भगव्याचा रंग अंधुक झालेला आहे. पण महाराष्ट्राला जाग कशी येईल? 288 वर्ष महाराष्ट्र रडत होता आणि 288 वर्षानंतर महाराष्ट्राला जाग आली. पैठणचे प्रसिद्ध साधू शांती ब्रह्म एकनाथ महाराजांनी आवाज दिला, ए कोल्हापूरची महालक्ष्मी, ए आई तुळजा भवानी, तुला दार उघडावं लागल बाये. दार उघड बाई आता, दार उघड बाई.
उघड भैया दार.
दारुगड बयात दारुगड बयात दारुगड बयात दार.
दारुगड भैया दारुगड भैया दारुगड भैया
दारुगड बयात दारुगड बयात दारुगड बयात दार.
दारुगड भैया दारुगड भैया दारुगड
दारुगड बयात दारुगड बयात दारुगड बयात दार.
दारुगड भैया दारुगड
दारुगड बयात दारुगड दारुगड बयात दारुगड.
दारुगड भैया दारुगड भैया दारुगड भैया.
दारुगड बयात दारुगड बयात दारुगड बयात दारुगड.
गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी.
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 दारुगड भैया दारुगड भैया दारुगड भैया.
दारुगड बयात दारुगड बयात दारुगड बयात दार.
दारुगड भैया दारुगड भैया दारुगड भैया.
दारुगड बयात दारुगड बयात दारुगड बयात
आई तुळजा भवानी दारुगड, कोल्हापूरची महालक्ष्मी दारुगड, बये दारुगड. आणि आवाज झाला हा. वा. आणि बयन दार उघडलं, बयन दार उघडलं धाराशिव जिल्ह्यामध्ये. मला आवाज सज्जन हो, बयन दार उघडलं धाराशिव जिल्ह्यामध्ये. उस्मानाबाद नाही धाराशिव, अहमदनगर नाही अहिल्यानगर, औरंगाबाद नाही छत्रपती धर्मवीर संभाजीनगर. भारत में रहना पड़ेगा तो भारत माता की जय बोलना पड़ेगा. तिरंग्याला सॅल्यूट, भगव्याला नमन, शिवबा राजांसमोर झुकावं लागेल आणि जय श्रीराम म्हणावं लागेल तर महाराष्ट्रात आणि भारतात राहावं लागेल.
क्या बात.
आणि बयन दार उघडलं, बयन दार उघडलं धाराशिव जिल्ह्यामध्ये. आई साहेब जिजाऊंना दिवस गेले. शहाजी राजे सांगतात, महाराणी साहेब, पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिही लोकी झेंडा, असा पुत्र जन्माला घाला. आदिलशाही, निजाम, मुघल, कुतुब, डच, फ्रेंच यांच्या मानगुटावर बसल आणि पुन्हा एकदा भगवा उभा करल असा पुत्र जन्माला घाला. आणि मग थोडा ट्रबल ठेवा, आवाज ठेवा.
छत्रपती शिवाजी राजांचा जन्मोत्सव सांगतोय सज्जन हो. आई साहेब जिजाऊंना डोहाळे लागले. शिवनेरी गडावर आई साहेब जिजाऊंना नेण्यात आलं. आई साहेब काय खाऊशी वाटतंय? आई साहेब सांगतात, ए लक्ष्मी, आया बहिणींची इज्जत लुटल्या गेलेली आहे, भगव्याचा रंग अंधुक झालेला आहे, मंदिरातले देव उद्ध्वस्त झालेत आणि तू विचारती खाऊशी वाटतं? नाही लक्ष्मी. आई साहेब डोहाळे लागले. कशाचे डोहाळे लागलेत लक्ष्मी? मला डोहाळे, मला घोड्यावर बैसावंसं वाटतंय, मला दानपट्टे फिरवावेसे वाटतात, मला समशेरी चालवावेसे वाटतात, मला समशेरी चालवत दुश्मनांच्या गर्दन उडवत पुन्हा एकदा हा भगवा महाराष्ट्रावर फडकावा असं वाटतोय आणि स्वराज्य निर्माण करावंसं वाटतंय. भगवा फडकवण्याचे डोहाळे आई साहेब जिजाऊंना लागलेले आहेत. आणि मग दिवस जवळ आला, ए दिवस जवळ आला. फाल्गुन वैद्य तृतीया 19 फेब्रुवारी 1630 शिवनेरीतून आवाज झाला, आयुष्यभर जो जीवाशी खेळल पण रयतेचं रक्षण करल तो छत्रपती शिवाजी राजा शिवनेरीवर जन्माला आला. किती सांगू मी सांगू कुणाला, जी आनंदी आनंद झाला. गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेखा, बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी. आणि मग राजांचं वय वर्ष झालं 10 वर्ष. हो, राजांचं वय वर्ष झालं 10 वर्ष. एक शेवटची 2-1 मिनिटं घेतो. आणि वयाच्या 10व्या वर्षी शिवबाराजांचं पहिलं लग्न झालं. वयाच्या 10व्या वर्षी, म्युझिक चालू ठेवा, छत्रपती शिवाजीराजांचं पहिलं लग्न झालं. तरुणांनो ऐका, वयाच्या 10व्या वर्षी शिवबाराजांचं पहिलं लग्न झालं. आपली 35 वर्षाच्या अजून रेंजला नाहीत. 10व्या वर्षी राजांनी पहिलं लग्न केलं. आईसाहेब म्हणतात, शोभा करावं लागेल शोभा लग्न. 8 घराणी 8 लग्न केली. जाधव घराणं, निंबाळकर घराणं, मोहिते घराणं आणि साम्राज्य उभा केलं. का सांगायचे छत्रपती शिवाजीराजे कीर्तनात राजे नसते तर कीर्तन झाली नसती, आपल्या नरड्यावर तलवारी ठेवल्या असत्या. राजे नसते तर मंदिरं उद्ध्वस्त झाली असती. छत्रपती शिवाजी राजे होते म्हणून मंदिरातील देव शिल्लक आहेत. लक्ष देऊन ऐका, राजेंची कृपा या महाराष्ट्रावर आहे. आणि म्हणून हिंदूंचा हा धगधगता इतिहास आणि या इतिहासातले दोन योद्धे, एक छत्रपती शिवाजी राजे आणि एक छत्रपती धर्मवीर संभाजी राजे. पुन्हा एकदा प्रभू रामचंद्रांच्या स्वरूपात जन्माला आलेली ही दोन योद्धे. ज्या ज्या वेळेस धर्मावर हानी आली, ज्या वेळेस धर्म संपला, त्यावेळेस धर्माला उभं करण्याचं काम या मातीत कुणीतरी हिंदुत्वासाठी केलेलं आहे. थोडा म्युझिकचा आवाज कमी ठेवायचा. शोभा करावं लागेल लग्न. कमी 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 म्युझिकचा आवाज, मला आवाज द्या. पहिलं लग्न झालं निंबाळकर घराणं. मुधोजी कन्या गडावर घेऊन या.
आणि मग मुधोजी निंबाळकरांची कन्या महाराणी सईबाई, अर्थातच छत्रपती धर्मवीर शंभूराजांच्या आई साहेब. सई, साथ देशील ना ग माझ्या शिवबाला? हो आई साहेब, साथ दिला मी. पण ते शिवबा राजे नाहीत आई साहेब, ते छत्रपती शिवाजी राजे आहेत. ते महाराष्ट्राचे पहिले छत्रपती होणार आहेत. आई साहेब महाराणी सईबाईंनी ओळखलं, पण महाराणी सईबाई दुर्दैवी आई ठरली. सज्जन हो, शेवटचा प्राण जात होता आणि शंभूराजे सांगतात, आई साहेब, आई साहेब म्हणतात, तुमच्या आबासाहेब आमच्यावर नाराज आहेत. आबासाहेब पुढे उभं राहिले. शिवबाराजे म्हणतात, सई, साथ सोडलीस का ग? सईबाई म्हणतात, नाही महाराज, आमचा श्वास जरी चालला असेल तर या छावा महाराष्ट्राला देऊन जाते, जो शेवटपर्यंत हिंदू धर्मासाठी काम करल. संभाजी राजे, तुम्ही छावा आहात आमचे आणि छावा झुकत नाही कुणासमोर. ढगांचा गडगडाट, पावसाची रिमझिम, सुसाट्याचा सुटलेला वारा आणि याच्यातून निर्माण केलेलं स्वराज्य तुमच्या समोर मांडलाय. मला माहिती नाही सज्जन हो, वातावरण करण्यात असं अशा वातावरणात कसं कीर्तन करावं हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. पण तरी तुम्ही बसून राहिले, ही गोष्ट फार महत्वाची आहे. आणि म्हणून सज्जन हो, बच्चाव सर, मी ज्यावेळेस पुन्हा येईन, यावं लागेल ना परत. लक्ष देऊन ऐका मला काय सांगायचं, कारण आज भरपूर ठरवून आलो तो, भरपूर सांगायचं. मला माहिती नाही माझा आवाज तुमच्यापर्यंत किती येतोय. आमचे सगळे सैनिक त्या सीमेवर बसून ऐकतायत. हे लाईव्ह कीर्तन चालू आहे. भारताचे सैनिक, उद्या 15 ऑगस्ट आहे, भारत देश स्वातंत्र्य झाला. पुन्हा एकदा हे मावळे परत जन्माला आले. पहिले हेच मावळे म्हणजे कोण मावळे? भारताच्या सीमेवर लढणारा सैनिक आणि कोणत्याही फळाची अपेक्षा न करता कष्ट करणारा शेतकरी म्हणजे हा मावळा आहे. लक्ष देऊन ऐका. हम जिएंगे और मरेंगे ऐ वतन तेरे लिए, अरे दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए. देशासाठी लढली माणसं, स्वातंत्र्य योद्धे झाले, झुकले नाहीत कधीच आयुष्यभर. हा तिरंगा फडकत राहावा आणि या तिरंग्याला सॅल्यूट आपण करावा म्हणून यांनी बलिदान दिलं भारताच्या सीमेवर. लहान लहान लेकरं सोडून गेली. असाच एक योद्धा धर्मवीर शंभू राजा पकडला गेला. माझा संभाजी छावा आहे. महाराज, लई वार केले औरंगजेबानं तरी झुकला नाही. औरंगजेब म्हणतो, होय संभाजी, तुम्हें डर नहीं लगता क्या? शंभूराजे सांगतात, हमारे वजह से औरों को डर लगता है का? कारण औरंगजेब घाबरत होता शंभूराजांना, कारण त्याची एक अवलाद अफजल खान फाडलेला शंभूराजांच्या वडिलांनी, आबासाहेबांनी. दोन भाव शरीर आणि पहाड वाकवल इतकी ताकद, पहाडा इतकी ताकद अफजल खानाची. 7.5 फुटाचा देह. त्या अफजल खानाला छत्रपती शिवाजीराजांनी मिठी मारलेली, तो प्रसंग आठवलेला. राजांची कडकडून मिठी बसती, अफजल खानाची मिठी बसती आणि मग संपला शिवबा, संपलं स्वराज्य.
अफजल खानाबरोबर सय्यद बंडा, अफजल खानाबरोबर कृष्णा भास्कर कुलकर्णी, छत्रपती शिवाजी राजांबरोबर जीवा महाला, छत्रपती शिवाजी राजांबरोबर संभाजी कावजी कोंढाळकर. आणि मग कडकड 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 मिठीचा आवाज आला. शंभूराजांना प्रसंग आठवला, मरणाच्या दारात शंभूराजे. आणि मग कडकड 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 आवाज आला आणि संपला राजा. जगदंब जगदंब जगदंब. मिठी सुटल्या गेली, कट्यारीचा वार झाला, अफजल खानानं वार केला, राजांनी वाघनख्या काढली, सपकन अफजल खानाच्या पोटात बसली आणि खपकन कोताळा बाहेर काढला. दगा, अरे ये दख्खन के शेर ने दगा किया. चल कृष्णाजी आला, कृष्णाजी राजावर उडी टाकली, राजांची गर्दन उडवणार. तर पाहिलं सय्यद बंडानं, सय्यद बंडा आला. ए सय्यद बंडा, उडाऊ शिवा की गर्दन. आला सय्यद बंडा, 9 फूट उडी मारली. राजे म्हणतात, जीवा काय करशील? जीवा म्हणतो, राजे लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. आला जीवा, 10 फूट उडी मारली, गरकन दांडपट्टा फिरवला आणि सय्यद बंडाचा हात वरछावर उडवला आणि इतिहास कडवला. होता जीवा, वाचला शिवा. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजा महाराज शिवछत्रपती शिवाजी
महाराज की जय.
छत्रपती धर्मवीर संभाजी
महाराज की.
बोलो जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
असा घडला या महाराष्ट्राचा इतिहास. आणि औरंगजेब म्हणतो, सच में छावा है, छावा शेर का, सच में छावा है. ज्ञानेश्वर.
श्री ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर.
माऊली.